SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर त्र्यंबक रोडवर भीषण अपघात. अपघातात महिला गंभीर जखमी. सामाजिक कार्यकर्ते लियाकत शेख आणि महिला सुरक्षा रक्षकाने दाखल केले रुग्णालयात. सविस्तर वृत्त असे, त्र्यंबकेश्वरहून नाशिक मार्गे मुंबईकडे जाणाऱ्या शिवशाही बस क्रमांक MH 09 FL 1004 या बस व उमा गजानन बोंद्रे यांची दुचाकी क्रमांक 1643 यात भीषण अपघात झाल्याची घटना आज दुपारी 3:15 वाजेच्या सुमारास घडली असून ही घटना ABB circle या ठिकाणी घडली आहे. उमा बोंद्रे या अपघातात गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना शासकीय जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते लियाकत शेख आणि स्थानिक महिला सुरक्षा रक्षक यांनी त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. यावेळी बोलताना स्थानिक सुरक्षा रक्षक महिला यांनी अधिक माहिती देत अपघाताबाबत सांगितले.
जी त्या पडद्याला काय आम्हाला माहित नाही, पडद्याला काय आम्हाला माहिती नाही. तर ती बाई अशी पालती तर हालचाल करू लागली. मग आम्ही लोकांना म्हणलं की पळा रे, ही बाई जिवंत आहे, हिला दवाखान्यात न्यायचा प्रयत्न करा. जेव्हा पोलीसची गाडी कवा येईन, कवा ॲम्ब्युलन्स येईन. तर एक मुस्लिम समाजाचा माणूस होता. मग त्यानं काय केलं, गाडी साईडला उभी केली, त्या बाईची हेल्प केली. मग रिक्षा उभा केला आणि त्या बाईला रिक्षा टाकून नेलं.
पोलीस आले होते का?
पोलीस गेलीस काय कुणी नव्हते आलेले.
ते दोघ जण होते.
दोघा जण, ते ड्रायव्हर त्या गाडीचा आणि हे मग त्या माणसानं
ते ह्याच्यावरले
सिग्नलवरचे.
मी म्हणते आपलं काय चाललंय असावं, जिवंत असला माणूस तर उचलाय पाहिजे आणि लवकरात लवकर दवाखान्यात न्याय पाहिजे. पब्लिक फक्त शूटिंग काढी, ती शूटिंग कधीच काढाय नाही पाहिजे. फक्त जिवंत मग कसा होईन माणूस हे कराय प्रयत्न पाहिजे. हा, शूटिंग काढताय लोक.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.